रातकिडा बोले अन पाऊस पडे दारी, काळोखाच्या छायेत बिबट्याची स्वारी. वस्तीत शिरला तो, भूक त्याची मोठी, मानव पशु संघर्षाची काळरात्र खोटी. बापाच्या डोळ्यासमोर पुत्राचा जीव गेला, काळजाचा तुकडा बिबट्याने नेला. निष्पाप बालकाचा घात केला क्रूर, संसाराच्या सुखाचा झाला चूर चूर. आजीच्या हातून मांडीवरचे बाळ पळवले नरभक्षकाने डोळ्यातून धार. आक्रोश किंकाळ्या भयाचे वातावरण, घरातून बाहेर पडणे झाले जीव घेणे रण. वनराई त्याची पण शहरात तो फिरतो, माणसाच्या जीवाला रोज धोका दिसतो. जंगल झाले कमी, शहराचा विस्तार, दोघांच्या हद्दीत वाढला हा तंटा फार. आता नको धीर, नको ती समजूत, जीव घेण्या संघर्षाची नकोच ही सूत. बिबटमुक्त तालुका आता गरज आहे, पुन्हा सुरक्षित जीवनाची ती पहाट हवी आहे, पुन्हा सुरक्षित जीवनाची ती पहाट हवी आहे.